त्याबद्दल खरंच रवी दादा तुमचे खूप खूप आभार मानतो. आभार ह्यासाठी की इतक्या स्तुत्य कार्यक्रमाचा मला भाग होता येणं हे माझं भाग्य आहे असं मला वाटतं. याचं कारण मी तुम्हाला सांगतो, ही शाळेचं एक गॅदरिंग आहेच, पण त्याचबरोबरीनं ह्या सगळ्या लोकांनी डिसले साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा जो पुरस्कार सुरू केलेला आहे आणि इथे अत्यंत नामवंत असे 11 मान्यवर आहेत ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. हे काम करणं फार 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 महत्त्वाचं आणि फार मोठ्या मनाचं काम आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा थोडासा मागे जातो, फार वेळ घेणार नाही, don't worry, tension नका घेऊ. पण मी ज्या कुटुंबातून येतो त्यात माझे आजोबा कीर्तनकार होते आणि कीर्तनकार असताना आत्ताच हबप महाराज साहेबांना आम्ही थोडंसं ऐकलं, किती छान बोलले ते आणि त्यांनी फार मुद्दा एक उत्तम मुद्दा उपस्थित केला. शुभदा मॅमनी जे सांगितलं ते कार्य फार मोठं आहे, ऐकून फार बरं वाटलं. पुन्हा एकदा त्याच विषयाकडे येतो की कीर्तनकार आजोबा असल्यामुळे ना कीर्तन करणं ही जी कला आहे ना, ते त्यात सगळ्या कलांचा समावेश असतो. म्हणजे तुम्हाला सूर कळायला लागतो, तुम्हाला ताल कळायला लागतो, तुम्हाला शब्दांची जाण असावी लागते, तुमची स्मरणशक्ती अफाट असावी लागते, तुमच्याकडे परफॉर्मन्स ओरिएंटेड तुमचं कॅरेक्टर असावं लागतं. पण ह्या सगळ्याच्या बरोबरीनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कीर्तन जे आपल्याला देतं तो आहे समाज विचार. आणि हाच समाज विचार, हे सामाजिक भान ठेवून आणि त्याची जाण ठेवून हा जो पुरस्काराचा एपिसोड तुम्ही चालू केलेला आहे तो खरंच फार वाखाणण्याजोगा आहे असं मला वाटतं. आपण ज्या समाजामध्ये राहतो, ज्या समाजाने आपल्याला इतकं काही दिलं, आपल्याला लहानाचं मोठं केलं, फक्त वयाने नाही तर प्रगल्भतेने आपल्याला लहानाचं मोठं केलं, त्याच समाजाचं आपण मनापासून काहीतरी देणं लागतो या धारणेचा आम्ही असल्यामुळे मला हे खरंच खूप भावतं. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की जे लोक अविरत काम करतायत, हे जे 11 नामवंत लोक आहेत त्यांच्यासारखे, त्यांना बाहेरून शाबासकी मिळतेच, पण आपल्याच भागातून आपल्याच गावातून जेव्हा पाठीवर शाबासकीची थाप मिळते ना, त्याचा आनंद खरंच खूप वेगळा असतो आणि खरंच 12 हत्तींचं बळ तुमच्या अंगात संचारतं अशी त्याची जादू असते. त्यामुळे ह्या सगळ्यासाठी, ह्या उपक्रमासाठी मला इकडे पाचारण केल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबरीने इकडे खूप लोक आहेत, आज मला माहिती नाही तुमचं, पण छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करायचा योग माझ्या आयुष्यात आला आणि मला असं वाटतं की माझ्या आई वडिलांची ती पुण्याई असू दे, ऑफकोर्स डॉक्टर अमोल कोल्हे यांनी माझं नाव सुचवलं, त्यांचे विशेष आभार. हेच सांगायचं होतं की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करायला लागलो तेव्हा एक व्यक्ती म्हणून आपल्यात मूलभूत अनेक बदल होतात आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपण फार प्रगल्भ होतो विचारांनी आणि संस्कारांनी. आज आपण ज्या मातीत उभे आहोत ती महाराष्ट्राची माती आहे. या मातीवर जे संस्कार झालेले आहेत ते केवळ छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले अशा अनेक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक महारथींचे आणि ज्यांना आपण खरंच खऱ्या अर्थानं श्रद्धास्थान मानू अशा लोकांचे झालेले आहेत. त्यामुळे आपण खरंच खूप श्रीमंत आहोत. पैशाने नाही म्हणत आहे, आपण खूप मोठे आहोत, वयाने नाही म्हणत आहोत, पण विचारांनी आणि संस्कारांनी. आपली ही जी संस्कृती आहे तीच आपल्याला जपणं फार भाग आहे आणि ते आपण आपापल्या परीनं जे काही करतो आहोत ते उत्तमच आहे. आज डिसले साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ यांनी हा जो पुरस्कार सुरू केलेला आहे ते एक स्तुत्य उपक्रम आहेच, पण मला इथे जमलेल्या बाकी सगळ्या लोकांना हेच सांगायचं आहे की आपण कामं तर सगळेच आपापल्या परीनं करत असतो, पण जसं मी म्हटलं की आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो हे आपल्याला खरोखर मनापासून वाटायला पाहिजे. प्रत्येक वेळेला पैसाच लागतो असं अजिबात नाही. पैसा असेल आणि आर्थिकदृष्ट्या तुम्हाला मदत करता आली, देणगी देता आली तर ती उत्तमच आहे, पण ज्यांना ज्यांना ते शक्य नसेल त्यांना अनेकविध अजून पर्याय आहेत, ज्यात एक आहे रक्तदान. जे असं म्हटलं जातं की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं, त्यामुळे याचा विचार केला पाहिजे. जर कोणी बालगोपाल इकडे असतील आणि त्यांना वेळ असेल तर श्रमदान करता येऊ शकतं, ती देखील तुमच्या समाजाला घडवण्याची एक अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. तुम्ही झाडं लावू शकता, वृक्षारोपण करू शकता. त्यामुळे कुठलीही कारणं देत न बसता उठून कामाला लागणे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं होतं. सगळ्यात भावलेली मला त्यांची गोष्ट म्हणजे त्यांचा आवाका. आज पाठीशी कुठलंही पाठबळ नसताना एका जहागीरदाराच्या पोराने उठावं आणि म्हणावं मला स्वराज्य संस्थापन करायचं आहे, ह्याचा आवाका लोकांना तुम्ही लक्षात घ्या. आणि ज्या संस्कारांमध्ये आपण वाढलेलो आहोत ना, ते खरं म्हणजे हे संस्कार आहेत. म्हणजे हे सगळं करत असताना श्रीमंत खूप लोक असतात, पण ज्यांना आपण विजन म्हणतो ना, विजन ती फार कमी लोकांमध्ये असते. आणि ज्याला जी विजन असते ना, जी या व्यासपीठावर असलेल्या अनेकांना आहे, म्हणूनच ही शिक्षण संस्था इतकी हेल्दीली ते चालवत आहेत. इथे सगळ्यांचीच त्यांना तोडीस तोड मदत आहे. शिक्षक असू दे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ असू दे, इकडे शिकणारी मुलं असू दे, त्यांचे पालक असू दे, सगळ्यांचेच भरभरून कौतुक करतो. पुन्हा एकदा आत्ता मला सरांनी सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा एखादा डायलॉग म्हणून दाखवा. मी सरांना तेवढंच फक्त सांगतो की खरं युजली काय होतं माहितीये का, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मान राखण्यासाठी महाराजांच्या वेशात नसताना त्यांचा डायलॉग बोलणं उचित वाटत नाही, पण तरीही मी तो डायलॉग म्हणतो, फक्त तो डायलॉग म्हणून ऐकू नका, तो विचार म्हणून समजून घेण्याचा प्रयत्न करा, तर त्याला खरा अर्थ लाभेल. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडी एका नाटकामधला एक संवाद आहे. ते मिर्झा राजा जयसिंगांना म्हणतात की मिर्झा राजा, एक स्वतंत्र हिंदू राजा म्हणून, पारतंत्र्याच्या शृंखला खळखळात तोडून टाकणारा एक वीर म्हणून जर तू तुझा घोडा या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फेकला असतास तर आम्ही आमच्या काळजाचा गालिचा तुझ्या घोड्याच्या टापांखाली अंथरला असता. आम्ही जेव्हा आमच्या भावना म्यान करतो तेव्हाच आमची तलवार उसळते, कारण कालच्या पुण्याईवर आजचा दिवस रायगडावर उजाडत नाही. याचा मागचा फक्त विचार लक्षात घ्या. धन्यवाद, धन्यवाद. याच्या मागचा फक्त विचार लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी पहिली भूमिका घेतली होती मिर्झा राजा जयसिंगांना, तेव्हा त्यांनी हेच सांगितलं होतं की आपला देव, आपला देश आणि आपला धर्म हे सगळ्यात महत्वाचं, बाकी सगळं त्यानंतर येतं. त्यामुळे ते मिर्झा राजा जी ज्या मोगलांची चाकरी करत होते त्यांना हे म्हणाले होते की अरे तुम्ही आमचे आहात, रामचंद्रांचे तुम्ही वंशज आहात, तुम्ही भगवा पटका उचलायला पाहिजे. हा एक त्यातला फार मोठा गहन विचार लक्षात घ्यावा म्हणून मी हा डायलॉग म्हणलो. दुसरी एक गोष्ट जी आपल्या सगळ्यांच्या दैनंदिन आयुष्यात तुम्हाला वापरता येईल अशी आहे, जेव्हा आम्ही आमच्या भावना म्यान करतो तेव्हाच आमची तलवार उसळते. याचाच अर्थ जेव्हा तुम्ही भावना एका बाजूला ठेवता आणि जेव्हा तुम्ही तुमचं कार्य तुमच्या डोळ्यासमोर ठेवता आणि तो तुमचा फोकस असतो, तेव्हा कुठलीही भावना तुम्हाला त्या फोकस मधून हलू देणार नाही. एवढे जेव्हा तुम्ही सक्षम व्हाल ना, तेव्हाच यश तुम्हाला कलाटणी देणार नाही, हे नक्की आहे. आणि तिसरी गोष्ट, कालच्या पुण्याईवर आजचा दिवस रायगडावर उजाडत नाही. याचाच अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितलेलं हेच आहे की दररोज सकाळी सूर्य उगवल्यानंतर आपला एक नवा दिवस सुरू होतो. कालच्या जे काही मिळालेलं असेल, यश असू दे, पुरस्कार असू दे, टाळ्या असू दे, प्रेम असू दे, ते काल संपलं. आज पुन्हा एकदा नव्याने उठायचं, कंबर कसून कामाला लागायचं आणि आजचा दिवस पुन्हा एकदा सोन्यासारखा दिवस करायचा. ह्याच त्याच्या मागचा विचार होता. म्हणून हेच तीन डायलॉग मी सरांच्या विनंतीला मान देऊन म्हटले, पण याच्या मागचा विचार मला नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. अधिक वेळ घेत नाही, आपल्याला आमदार साहेबांचं पण भाषण ऐकायचं आहे. आणि पुन्हा एकदा जाता जाता तुम्हाला सगळ्यांना खरंच खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप सदिच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.